नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आम्ही रोममध्ये आलो आहोत आणि रोम हे शहर फार सुंदर आणि ऐतिहासिक असून या शहराला खूप मोठा शक्तिशाली इतिहास लाभलेला आहे. आजही इथे रोमन साम्राज्याच्या काळातील अनेक सुंदर शिल्प आणि शहरांचा अवशेष पाहायला मिळतो. सर्वात प्रथम आम्ही रोममधील जगप्रसिद्ध कारंजे पाहण्यासाठी आलो आहोत, ते म्हणजे ट्रेवी फाउंटन. इथे दिवसाच्या कोणत्याही वेळी या ठिकाणी जगभरातून येणाऱ्या पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे या ट्रेवी फाउंटनला सर्वोत्तम भेट देण्याची वेळ म्हणजे एकतर पहाटे किंवा रात्री. आम्ही रात्रीच्या जेवणानंतर इथे आलो आहोत, कारण ही वेळ आम्हाला योग्य वाटली. रात्रीच्या वेळी गर्दीसुद्धा नाहीशी होते आणि सुंदरपणे प्रकाशलेले हे कारंजे आणि त्यातील बारोक वास्तुकला ही जिवंत झाल्याचा भास होतो. त्यामुळे येथील कारंजे एक स्वर्गीय वातावरण तयार करते आणि हे कारंजे ट्रॉवटीन दगडामध्ये साकारलेले आहे. हे कारंजे तीन रस्त्यांच्या मिळण्याच्या ठिकाणी आहे आणि हे ट्रेवी या जिल्ह्यात आहे, त्यामुळे या कारंज्याचे नाव ट्रेवी फाउंटन असे ठेवण्यात आले. या कारंज्यांमध्ये ओसिनस या जलदेवतेचा शिंपल्यांच्या आकाराचा रथ अश्व ओढताना दिसत आहे आणि ट्रिटोन हा समुद्राचा दूत हाकत आहे. या कारंजाला क्लासिकल रोमन शैलीवर आधारलेल्या इमारत व कमानीची पार्श्वभूमीसुद्धा आहे आणि ओसिनस जणू या कमानीतून येत आहे असे भासते. पाणी, दगड, शिल्प, इमारत हे सारे एकमेकांचा तोल न ढळू देता एका लयबद्ध आकृतीबंधात बांधून आहेत. त्यामुळे भूदृश्य, शिल्प आणि वास्तू यांची एकरूपता येथे आपल्याला पाहावयास मिळते. आणि या कारंजाचे पाणी खळखळत खाली येताना रथाचे अश्व जणू पाणी उडवीत आपल्याकडे येताना भासत आहे. हे पाणी खाली तलावात येते आणि ग्रीक देवता, रथ, अश्व या सर्वांच्या मूर्ती विलक्षण जिवंत वाटाव्या अशा आहेत. या ट्रेवी फाउंटनमध्ये नाणे फेकण्याची सुद्धा परंपरा आहे आणि एकोणीसशे चोपन्नच्या three coins in the fountain या चित्रपटानंतर ही परंपरा आली. आपल्या उजव्या हाताने डाव्या खांद्यावरून कॉईन फेकले की आपली इच्छा पूर्ण होते असे म्हटले जाते. दररोज अंदाजे तीन ते चार हजार नाणी इथे फेकली जातात आणि या नाण्यांची गरिबांना मदत करण्यासाठी एका कॅथलिक धर्मादाय संस्था आणि कॅरिटासला वितरितसुद्धा केली जाते. तसेच रोम शहराच्या प्राचीन पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी सुद्धा खर्च केले जाते.
आम्ही कारंजे पाहून आता बाजूच्या आईस्क्रीम शॉपमध्ये आईस्क्रीम खाण्यासाठी गेलो आणि आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर ट्रेवी कारंज्यांपासून थोड्याच अंतरावर इतर प्राचीन इमारतीसह एक छोटेसे चर्च उभे होते. बाहेरून हे दिशाभूल करणारं होतं, कारण मुख्य दरवाजातून पेंटिंग, पुतळे आणि भिंतीचित्रांनी सजलेले, तसेच इथे गेल्यानंतर येथील प्रत्येक गोष्टी आत्मीयतेची भावना निर्माण करणाऱ्या होत्या. या छोट्या चर्चमध्ये प्रकट होणारी शांतता आणि रोममधील सर्वात प्रसिद्ध कारंज्यांकडे वळणाऱ्या पर्यटकांच्या गोंधळाच्या येण्याजाण्याशी विपरीत आहे. आतून सुंदर चकाकणारे आणि बाहेरून मला फारशी अपेक्षा नव्हती आणि मला असे वाटले की बहुतेक पर्यटक या चर्चकडे दुर्लक्ष देखील करत असतील, परंतु इथे आल्यानंतर ट्रेवी फाउंटनच्या समोरच हे चर्च आहे, त्यामुळे या चर्चला तुम्हीसुद्धा आवर्जून भेट द्या. आजपर्यंत आपण एकदा तरी शाळेत रोमन साम्राज्याबद्दल शिकलो आहोत, कारण जगातील सर्वात जुन्या संस्कृतीमधील ही एक संस्कृती म्हणजे रोमन संस्कृती आणि त्याचा इतिहास हा रोममध्येच आहे. चला तर पाहूया. आता आपल्यासमोर हे विटोरिया इमानुएल स्मारक आहे, जे अठराशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे पस्तीसच्या दरम्यान बांधलेले आहे. हे एकात्म इटलीचे पहिले राजा विटोरिया इमानुएल यांचे स्मारक आहे, ज्याचे येथे अश्वारूढ पुतळ्यात प्रतिनिधित्व केले आहे. इटालियन एकीकरणाच्या संग्रहालयासह अज्ञात सैनिकाची इटलीची कबर येथे आहे आणि रोमच्या तीनशे साठ अंश दृश्यांसाठी एक लिफ्टसुद्धा इथे आहे. रोमच्या सात टेकड्यांपैकी सर्वात प्रसिद्ध म्हणजे हे ठिकाण, ते म्हणजे रोमन फोरम. पॅलॅटिन प्राचीन रोममध्ये हे शहरातील सर्वात वांछनीय परिसरांपैकी एक मानले जात आहे, कारण ते खानदानी आणि सम्राटांचे घर होते. कोलोसियमच्या कडेला दिसणाऱ्या टेकडीवर अवशेषांचे आणि राजवाड्यांचे हे जाळे इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. जर तुम्ही रोमच्या वैभवशाली भूतकाळात डोकावून पाहू इच्छित असाल तर तुम्ही या ठिकाणाला नक्कीच भेट द्या. Rome ही इटलीची राजधानी आहे आणि जगातील सर्वात जास्त मागणी असलेला पर्यटन स्थळांपैकी एक आहे. आता आपण जगातील सात आश्चर्यांपैकी एक कोलोसियम पाहायला जात आहोत. कोलोसियम हे सत्तर आणि बहात्तरच्या दरम्यान बांधलेले हे विशाल ॲम्फीथिएटर आणि प्राचीन लढाया व त्या वैभवशाली दिवसांची आठवण करून देणारे आहे.
अनेक भूकंप होऊनही तो अजूनही उंच असा उभा आहे. यापेक्षा त्याच्या बळकटपणाचा कोणताही चांगला पुरावा नाही. हे ॲम्फीथिएटर अत्यंत विचारशील डिझाईनचा अभिमान बाळगते. तसेच इथे पन्नास हजारपेक्षा जास्त आसन क्षमता आहे. आजच्या काळात ही प्रतिष्ठित रचना रोममध्ये पाहण्यासारख्या सर्वोत्तम गोष्टींपैकी एक बनली आहे. तसेच रोम आणि देवी व्हीनसच्या गौरवासाठी हे एक जुने मंदिर आहे, जे जुन्या काळी मोठ्या भूकंपामुळे हे नुकसान झाले होते. आपण रोमन फोरमला भेट देतो तेव्हा हे पाहण्यासाठी एक महत्त्वपूर्ण अवशेष आहे. त्याचप्रमाणे आता आपण आर्क ऑफ the Constantine हे एक भव्य स्मारक आहे, जे प्राचीन रोमची भव्यता उत्तम प्रकारे कॅप्चर करते. कोलोझियमच्या अगदी शेजारी हे स्थित आहे आणि त्याच्या गुंतागुंतीच्या कोरीवकाम आणि प्रभावी आकाराचे कौतुक करणे सुद्धा सोपे आहे. आराम, लष्करी विजयाच्या कथा आणि रोमन साम्राज्याचा इतिहास या ठिकाणी सांगतात. हे पाहण्यासाठी विनामूल्य आहे. तसेच पार्श्वभूमीत कोलोसियम हे उत्कृष्ट फोटो स्पॉट बनते. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला माहिती दिलेली कशी वाटली ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.